नमस्कार मंडळी, जवळजवळ 99% ज्येष्ठ नागरिकांना हे माहीतच नसतं की त्यांचे पाय कमकुवत का होतात. विशेषतः सकाळी झोपेतून उठल्यावरती. कोणताही अपघात झालेला नसतानाही 60 वर्षानंतर पायांची ताकद दरवर्षी 3% पर्यंत कमी होऊ शकते. अलीकडील संशोधनातून असं दिसून आलं आहे की योग्य पोषक तत्वांचं सेवन करून तुम्ही अवघ्या 12 तासांमध्ये तुमची ताकद पुन्हा मिळवण्यास सुरुवात करू शकता. हे प्रत्यक्ष वृद्ध लोकांवरती आश्चर्यकारक परिणामांसह सिद्ध झालेलं आहे. विशेषतः पायांमध्ये, जिथे वयानुसार रक्ताभिसरण मंदावते. स्नायूंच्या तंतूंना थेट ऊर्जा देणारे, रक्तप्रवाह वाढवणारे आणि सूज कमी करणारे पदार्थ निवडणे ही यामागील मुख्य गुरुकिल्ली आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशा काही पदार्थांबद्दल बोलणार आहोत जे अवघ्या 12 तासांमध्ये तुमच्या पायांची ताकद परत मिळवण्यासाठी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झाले आहेत. हे सर्व पदार्थ जे आहेत ते प्रत्यक्ष ज्येष्ठ नागरिकांवर तपासले गेले आहेत आणि त्यांची परिणामकारकतेनुसार क्रमवारी लावली गेली आहे. यापैकी काही पदार्थ, विशेषतः तिसऱ्या क्रमांकाचा पदार्थ पाहून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. तो बहुतेक औषधांपेक्षाही जास्त प्रभावी आहे. अलीकडील अभ्यासामध्ये असं दिसून आलं आहे की या पदार्थामुळे एका दिवसामध्ये शरीराच्या खालच्या भागाची ताकद 36%पेक्षा जास्त वाढते. तरीही जवळजवळ कोणीही तो दररोज खात नाही. सुरुवात करण्यापूर्वी कृपया तुम्ही कुठून पाहत आहात हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ आवडत आहे असं सांगा आणि नसतील आवडत तर तसंही तुम्ही लिहू शकता किंवा येस ऑर नो तुम्ही लिहू शकता. तर बघा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात पहिली जी आहे ते आहे भोपळ्याच्या बिया. भोपळ्याच्या बिया पायांची ताकद वेगाने परत मिळवण्यासाठी एक आश्चर्यकारकपणे प्रभावी मार्ग आहेत. जरी तुम्ही बियांना स्नायू बनवणारा आहार मानत नसाल तरी त्यात भरपूर प्रमाणामध्ये असलेलं मॅग्नेशियम स्नायूंच्या आकुंचन आणि शिथिलतेसाठी आवश्यक आहे. मॅग्नेशियमची पातळी कमी झाल्यास स्नायूंचे पेटके येणं, थकवा वाढणं किंवा मज्जातंतूंच्या संकेतांना योग्य प्रतिसाद न मिळणं अशा समस्या उद्भवू शकतात. यामुळे ताठरपणा, अशक्तपणा आणि चालताना चुका देखील होत असतात. मॅग्नेशियम रिसर्चच्या जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार कमी मॅग्नेशियम पातळी असलेल्या 60 वर्षांवरील प्रौढांना चालण्याच्या चाचणीदरम्यान जास्त मॅग्नेशियम पातळी असलेल्यांच्या तुलनेत जवळजवळ दुप्पट पायांचा थकवा जाणवला. या व्यतिरिक्त भोपळ्याच्या बियांमध्ये असलेलं झिंक आणि चांगली चरबी म्हणजेच काय की गुड फॅट्स हार्मोनल संतुलन आणि सूज नियंत्रणात ठेवण्यास मदत करतात. वृद्ध व्यक्तींमध्ये ताकद टिकवून ठेवण्यासाठी हे दोन महत्त्वाचे पैलू आहेत. याचे फायदे अनुभवण्यासाठी जास्त काही करण्याची गरज नाही. फक्त 2 मोठे चमचे कच्च्या भोपळ्याच्या बिया तुमच्या शरीराला पुरेसं मॅग्नेशियम देतात.
ज्यामुळे काही तासांतच स्नायूंची दुरुस्ती सुरू होते. फायटिक ॲसिड कमी करण्यासाठी आणि खनिजांची जैव उपलब्धता वाढवण्यासाठी बिया रात्रभर भिजवून ठेवा. तुम्ही त्यांना स्मूदीमध्ये मिसळू शकता, सकाळी कच्चे खाऊ शकता किंवा ओटमीलवरती शिंपडूनसुद्धा खाऊ शकता, पण त्यावर मीठ टाकायचं नाही. भोपळ्याच्या बिया तणाव कमी करून आणि तुमच्या पायांच्या स्नायूंना कार्यासाठी आवश्यक असलेली खनिजे भरून काढून बहुतांश लोकांना वाटते त्यापेक्षा अधिक वेगाने फायदा पोहोचवतात. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे चेरी ज्यूस. चेरी ज्यूस सुरुवातीला एक लोकप्रिय आरोग्य पेय वाटू शकतं. तथापि या आंबट फळाच्या अर्काचे स्नायूंची ताकद आणि अवयवांच्या पुनरुज्जीवनासाठी असलेले महत्त्वपूर्ण फायदे बहुतेक लोकांना माहीत नाहीत, विशेषतः वृद्ध लोकांमध्ये. चेरीमध्ये अँथोसायनिन भरपूर प्रमाणामध्ये असतं. ही नैसर्गिक वनस्पती संयुगे आहेत जी सूज कमी करतात, रक्तप्रवाह वाढवतात आणि व्यायामानंतर स्नायूंच्या रिकव्हरीसाठी सुद्धा मदत करतात. ही संयुगे लॅक्टिक ॲसिड, जो तुमच्या शरीरामध्ये हालचालीमुळे तयार होतो आणि ज्यामुळे ताठरपणा आणि वेदना होतात, त्याला लवकर बाहेर काढण्यासही मदत करतात. एका अभ्यासानुसार दररोज जर 2 वेळा चेरी ज्यूस पिणाऱ्या वृद्ध व्यक्तींनी स्नायूंच्या वेदनांमध्ये 23% कमी नोंदवली आणि त्यांच्या मांडीच्या पुढील भागातील स्नायू ताकदीमध्ये लक्षणीय वाढ झाली. याचे जलद परिणाम साधारणपणे 8 ते 12 तासांच्या आतच दिसतात, ज्यामुळे ते अधिक प्रभावी ठरतं, विशेषतः जर तुमचे पाय आधीच ताणलेले किंवा मग दुखत असतील. हे कच्चे चेरी खाण्यासारखे नाही, कारण हा ज्यूस कॉन्सन्ट्रेट असतो. एका लहान ग्लासात शेकडो चेरींचे दाहक विरोधी म्हणजेच अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात. परंतु प्रत्येक चेरी ज्यूस सारखा नसतो. तुम्हाला कॉकटेल किंवा मग मिश्रित चेरी ज्यूसऐवजी साखर नसलेला 100% टार्ट चेरी ज्यूस हवा आहे. व्यायामानंतर किंवा संध्याकाळी अंदाजे 180 ते 240 मिली सेवन करा. चव खूप तीव्र वाटली तर तुम्ही ते पाण्यात मिसळूनही पिऊ शकता. हा एक बदल केल्याने तुम्ही दुसऱ्याच दिवशी उभे राहण्याची, चालण्याची आणि पायऱ्या चढण्याची क्षमता वाढवू शकता. रात्रीचा ताठरपणा कमी करू शकता आणि तुमच्या पायांमधील रक्तप्रवाह पुनर्संचयित करू शकता. जे वृद्ध सकाळी त्रासाने उठतात त्यांच्यासाठी हा चेरी ज्यूस फक्त एक पेय नाही, तर ते वेगाने काम करणारे पायांसाठीचे पुनर्वसन सुद्धा आहे. पुढची गोष्ट आहे शिजवलेला पालक. ही गडद पालेभाजी सामान्य भाजी वाटू शकते, परंतु जेव्हा पायांची ताकद वेगाने परत मिळवण्याचा प्रश्न येतो तेव्हा हे एक पौष्टिक शक्तिस्थान आहे. त्याची प्रभाविता केवळ उच्च लोह आणि कॅल्शियममुळे नाही, तर पालकमध्ये नायट्रेट, मॅग्नेशियम आणि पोटॅशियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे आहे. हे सर्व ऑक्सिजन प्रवाह, स्नायूंचे आकुंचन आणि मज्जातंतू स्नायूंच्या संपर्कासाठी आवश्यक आहेत. जेव्हा पालक शिजवला जातो तेव्हा त्यातील पाणी खनिजांमध्ये शोषण रोखणाऱ्या ऑक्झलेट्सला तोडते. परिणामी तुमच्या शरीराला अधिक फायदेशीर पदार्थ मिळतात जिथे त्यांची गरज असते, तुमच्या स्नायूंमध्ये.
फ्रंटियर्स इन फिजिओलॉजीच्या अभ्यासानुसार पालकसारखे उच्च नायट्रेटयुक्त पदार्थ नियमितपणे खाणाऱ्या वृद्ध व्यक्तींनी त्यांच्या शरीराच्या खालच्या भागाच्या कार्यात 16%पर्यंत चांगली कामगिरी केली. जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या आणखी एका अभ्यासानुसार अवघ्या 12 तासांमध्ये शिजवलेल्या पालकाच्या एका सर्विंगने चालण्याचा वेग आणि पायांची सहनशक्तीसुद्धा सुधारली. विशेषतः 65 वर्षांवरील व्यक्तींमध्ये हे घडते, कारण तुमची प्रणाली पालकातील नायट्रेट्सला नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित करत असते, जे रक्तवाहिन्या विस्तारते आणि तुमच्या पायांमधील रक्ताभिसरण सुधारते. वाढलेला रक्तप्रवाह तुमच्या पायांच्या स्नायूंना अधिक ऑक्सिजन आणि पोषक तत्व पुरवतो, ज्यामुळे जलद रिकव्हरी, उत्तम समन्वय आणि हालचालीतील थकवा कमी होतो. जास्तीत जास्त फायद्यांसाठी ताज्या पालकाला थोड्या ऑलिव्ह ऑइलमध्ये लिंबाचा रस किंवा मग लसूण घालून शिजवा. जास्त वेळ उकळल्यास त्यातील पोषक तत्वे नष्ट होऊ शकतात. परतणे किंवा हलके वाफवणे हे सर्वोत्तम मार्ग आहे. तुम्ही ते गरमागरम तोंडी लावणे म्हणून खाऊ शकता किंवा मग सूप आणि अंड्यामध्ये घालू शकता. सातत्य महत्त्वाचं आहे. जर तुमचे पाय जड, मंद किंवा हलक्या श्रमानेही दुखत असतील तर तुमच्या दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणामध्ये 1 कप शिजवलेला पालक समाविष्ट केल्याने एका दिवसात तुमच्या पायांच्या स्नायूंची शक्ती वाढण्यास सुरुवात होऊ शकते. पुढची गोष्ट आहे मसूर डाळ. जरी मसूर डाळ फार आकर्षक नसली तरी पायांची ताकद परत मिळवण्यासाठी ती असं काहीतरी प्रधान काम करते इतर बहुतेक पदार्थ करत नाहीत, विशेषतः वृद्ध स्नायूंसाठी. हे एक लहान बी आहे ज्यामुळे हळूहळू ऊर्जा देणारे कर्बोदके म्हणजेच स्लो रिलीजिंग कार्बोहायड्रेट, प्रथिने आणि आवश्यक खनिजे यांचा योग्य समतोल असतो. पायांच्या स्नायूंना रिकव्हरीसाठी प्रथिनांव्यतिरिक्त ऊर्जा आणि पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि लोहासारख्या पोषक तत्वांची सतत आवश्यकता असते. मसूर डाळ हे तिन्हीसुद्धा पुरवते. ती हळू पचते हे तिच्या प्रभावीतेचे आणखी एक कारण आहे. हे सुनिश्चित करते की तुमच्या शरीराला अनेक तासांपर्यंत पोषक तत्वांचा सातत्यपूर्ण पुरवठा मिळतो, जे उभे राहताना, चालताना किंवा पायऱ्या चढताना पायांचा थकवा टाळण्यासाठी विशेषतः महत्त्वाचं आहे. ज्या ज्येष्ठांनी केवळ 2 आठवडे दररोज मसूर डाळ खाल्ली त्यांच्या स्नायूंची सहनशक्ती 22% वाढली. जर्नल ऑफ जेरोंटॉलॉजी मध्ये प्रकाशित झालेल्या एका क्लिनिकल अभ्यासानुसार संशोधकांनी विस्तारित उभे राहण्याच्या चाचण्यांदरम्यान सुधारित संतुलन, वेदनांच्या तक्रारी कमी होणे आणि जलद स्नायू प्रतिसाद वेळ पाहिले. पेशींच्या पातळीवर काय घडत आहे हे अधिक मनोरंजक आहे. ल्युसीन, स्नायूंची दुरुस्ती सुरू करणाऱ्या आवश्यक अमिनो आम्लांपैकी एक, मसूर डाळीत भरपूर प्रमाणामध्ये असतं. या व्यतिरिक्त ते रक्तातील साखर स्थिर ठेवण्यास मदत करतं, जेवणानंतर पायामध्ये अशक्तपणा किंवा मग थरथरणे यासारख्या समस्या टाळते.
तसेच ते प्रीबायोटिक फायबरमध्ये समृद्ध असल्याने ते आतड्यांच्या आरोग्यास प्रोत्साहन देते, जे सूज नियंत्रित करण्यासाठी आणि पोषक तत्वांच्या शोषणासाठी खूप महत्त्वाचं आहे. जास्तीत जास्त फायद्यांसाठी सुक्या मसूर डाळीला हळद, लसूण किंवा थोडा लिंबाचा रस यांसारख्या दाहक विरोधी घटकांसह मऊ होईपर्यंत शिजवा. प्रिझर्वेटिव्ह किंवा अतिरिक्त मीठ असलेल्या डबाबंद डाळी टाळा. तुम्ही तिला स्वादिष्ट आमटीमध्ये रूपांतरित करू शकता, सूपमध्ये घालू शकता किंवा शिजवलेल्या भाज्यांसोबत सुद्धा गरमागरम सर्व करू शकता. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात 1 कप डाळ खाल्ल्यास रात्रभर तुमच्या पायांच्या स्नायूंना रिचार्ज म्हणून मिळून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ताकद आणि स्थिरतेमध्ये लक्षणीय सुधारणा जाणवेल. पुढची गोष्ट आहे सॅल्मन मासा. सॅल्मन फक्त तुमच्या हृदयासाठीच फायदेशीर नाही, तर पायांच्या स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी सर्वोत्तम पदार्थांपैकी एक आहे. विशेषतः वय वाढल्यावर सॅल्मन त्याच्या अद्वितीय पौष्टिक रचनेमुळे खास आहे. हे vitamin D, omega 3 fatty acid आणि उच्च गुणवत्तेच्या प्रथिनांनी समृद्ध आहे. या सर्वांचा तुमच्या पायांच्या स्नायूंच्या कार्यावर आणि रिकव्हरीवर तत्काळ परिणाम होतो. स्नायूंच्या तंतूंच्या वाढीसाठी केवळ प्रथिने आवश्यक नाहीत, त्यांना दुरुस्तीत अडथळा आणणारी सूज कमी करण्यासाठी योग्य प्रकारच्या चरबीची आवश्यकता असते. या व्यतिरिक्त कॅल्शियम प्रभावीपणे शोषून घेण्यासाठी आणि कार्य करण्यासाठी त्यांना व्हिटॅमिन डीची सुद्धा आवश्यकता असते. सॅल्मन या तिन्ही गोष्टी पूर्ण करते. अमेरिकन जर्नल ऑफ क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार आठवड्यातून 3 वेळा सॅल्मन खाणाऱ्या वृद्ध व्यक्तींनी 10 दिवसांच्या आत पायांच्या ताकदीमध्ये आणि गतिशीलतेत 24% वाढ दर्शवली, विशेषतः गुडघे आणि मांड्यांच्या आसपासच्या स्नायूंमध्ये. ही जलद सुधारणा आंतर स्नायू सूज कमी झाल्यामुळे आणि जेवणानंतर स्नायू प्रथिने संश्लेषणात वाढ झाल्यामुळे होते. वेगळ्या अभ्यासानुसार केवळ ओमेगा-3 सप्लिमेंट्स घेतल्यावर गतिशीलतेची समस्या असलेल्या ज्येष्ठांनी चालण्याच्या अंतरामध्ये आणि पायांच्या थकव्याच्या स्कोअरमध्ये सुधारणा दर्शवली आहे. पुढची गोष्ट आहे क्विनोआ. स्नायूंच्या वाढीसाठी सर्वात कमी ओळखल्या जाणाऱ्या पदार्थांपैकी क्विनोआ एक आहे, विशेषतः अशा वृद्ध लोकांसाठी ज्यांना केवळ प्राणीजन्य प्रथिनांचं सेवन न करता मजबूत पाय हवे आहेत. क्विनोआ हे एक बी आहे, परंतु त्याला अनेकदा धान्य म्हटलं जातं. हे वनस्पती आधारित अशा काही पदार्थांपैकी एक आहे ज्यात स्नायूंना वाढ आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असलेली सर्व 9 प्रमुख अमिनो आम्ले आहेत. ही एक अत्यंत दुर्मिळ गोष्ट आहे. क्विनोआमध्ये ही सर्व पोषक तत्वे असल्यामुळे ते एक संपूर्ण प्रोटीन आहे, तर बहुतेक वनस्पती आधारित आहारांमध्ये फक्त एक किंवा मग 2 अमिनो आम्ले असतात. हे पायांच्या ताकदीसाठी विशेषतः फायदेशीर असतं, कारण ते प्रभावीपणे स्नायूंच्या पुनरुत्पादनास प्रोत्साहन देतं आणि लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम आणि व्हिटॅमिन ई सुद्धा पुरवतं. ही पोषक तत्वे तुमच्या हॅमस्ट्रिंग आणि क्वाड्रिसेप्ससारख्या मोठ्या स्नायूंमधील सूज, ऊर्जा उत्पादन आणि रक्ताभिसरण नियंत्रित करण्यासुद्धा मदत करतात.
पुढची गोष्ट आहे ते म्हणजे बीट, जे आपल्या सर्वांच्याच ओळखीचं आहे. बीट फक्त रंगबिरंगी भाज्या नाहीत, ही एक रक्ताभिसरण वाढवणारी उपकरणं आहेत जी काही तासांमध्ये तुमच्या पायांच्या स्नायूंची भावना आणि कार्य बदलू शकतात. बीटमध्ये असलेले अपवादात्मक उच्च नैसर्गिक नायट्रेट हे त्यांच्या प्रभावीतेमागे आहे. जेव्हा तुम्ही बीट खाता तेव्हा तुमचे शरीर या नायट्रेट्सला नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतरित करतं. हे रेणू तुमच्या रक्तवाहिन्या रुंद करतात आणि तुमच्या स्नायूंना, विशेषतः शरीराच्या खालच्या भागातील स्नायूंना ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतात, जिथे वयानुसार रक्ताभिसरण मंदावतं. खराब रक्तप्रवाह हे ज्येष्ठांच्या पायामध्ये जडपणा, ताठरपणा किंवा मग अशक्तपणा येण्याचं एक प्रमुख कारण आहे. बीट तुमच्या स्नायूंना आकुंचन, रिकव्हरी आणि कार्यासाठी आवश्यक असलेला ऑक्सिजन आणि पोषक तत्वे मिळवून निरोगी रक्ताभिसरण पुनर्संचयित करण्यास मदत करतं. जर्नल ऑफ जेरोंटॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका महत्त्वपूर्ण अभ्यासानुसार चालण्यापूर्वी बीटचा रस पिणाऱ्या ज्येष्ठांच्या चालण्याच्या वेगामध्ये आणि पायांच्या स्नायूच्या कार्यक्षमतेमध्ये 19% वाढ झाली. हायपरटेन्शनमध्ये प्रकाशित झालेल्या आणखी एका अभ्यासानुसार दररोज एक डोस बीटचा रस घेतल्याने 60 वर्षांवरील व्यक्तींमध्ये रक्तदाब लक्षणीयरित्या कमी झाला आणि धमनी लवचिकता सुधारली. हे दोन घटक शरीराच्या खालच्या भागाची गतिशीलता वाढवतात आणि थकवा कमी करतात. चालताना किंवा मग पायऱ्या चढताना होणारे हे बदल किरकोळ नाहीत. सहभागींनी अधिक स्थिर, कमी वेदनादायक आणि अधिक उत्साही वाटत असल्याचे सांगितले. फायदे मिळवण्यासाठी तुम्हाला कच्चे बीट खाण्याची गरज नाही. तुम्ही त्यांना वाफवू शकता, ओव्हनमध्ये भाजू शकता किंवा इतर फळांसोबत मिसळून स्मूदी बनवू शकता. सर्वात जलद परिणामांसाठी शुद्ध बीटरूटचा रस साखर न घातलेला आणि न पातळ केलेला वापरा. सकाळी सर्वात आधी किंवा व्यायामाच्या अर्ध्या तास नंतर किंवा आधी एक छोटा ग्लास प्या. परिणाम त्वरित दिसून येतील आणि तुमचे पाय हलके, अधिक प्रतिसाद देणारे आणि कमी थकलेले जाणवतील. व्यावसायिक खेळाडू स्पर्धेपूर्वी बीट खातात कारण ते इतके प्रभावी आहे. ज्येष्ठांना जलद गतीने मजबूत आणि तरुण वाटण्यासाठी हा एक शक्तिशाली आणि नैसर्गिक मार्ग आहे. पुढची गोष्ट आहे हाडांचं सूप. पायांची ताकद वेगाने परत मिळवण्यासाठी हाडांचं सूप जे आहे ते सर्वोत्तम पर्याय आहे. हे फक्त सूप नाही तर हे एक संकेंद्रित पोषक घनद्रव्य आहे जे कोलेजन, जिलेटिन, अमिनो आम्ल, दाहक विरोधी पदार्थांनी परिपूर्ण आहे. हे सर्व घटक तुमचे स्नायू, सांधे आणि संयोजी ऊतिका ज्या असतात म्हणजेच कनेक्टिव्ह टिश्यू जे असतात यांना मजबूत आणि बरं करतं. बोन ब्रॉथ सांध्यांना वंगण घालतं आणि पेशींच्या पातळीवर स्नायूंच्या तंतूंची पुनर्बांधणीसुद्धा करतं. सूज कमी करण्यासाठी, बरे होण्यासाठी आणि गतिशीलता वाढवण्यासाठी हे मदत करतं.
तर अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला यापैकी कोणतीही एक गोष्ट खायला जर सुरुवात केली तर तुम्हाला तुमचे आजार जे आहेत ते लवकरात लवकर बरे होताना दिसतील. पायांच्या वेदना ज्या आहेत त्यासुद्धा लवकरात लवकर ठीक होताना दिसणार आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.